सध्या सोशल मीडियावर एका जोडप्याची बरीच चर्चा आहे. त्यामागचे कारण म्हणजे या दोघांमधील वयाचे अंतर. एकीकडे मुलगी 25 वर्षांची तर तिचा बॉयफ्रेंड ७६ वर्षांचा आहे. या दोघांनी उघडपणे समोर येऊन त्यांच्या नात्याची कबुली दिली आहे. काही जण त्यांच्या प्रेमाचं कौतुक करतायत तर काही जण त्यावर टीका करतायत. ही कहाणी आहे San Diego आणि Diana Montano यांची. डायनाने तिच्या प्रेमाची कहाणी एका मुलाखतीत सांगितली. ती म्हणाली की, मी 25 वर्षांची आहे तर माझा बॉयफ्रेंड ७६ वर्षांचा आहे. आमच्या दोघांमध्ये 51 वर्षांचं अंतर असूनही आम्ही एकमेकांसोबत आनंदाने राहत असून दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. डायनाने ती स्वतः 51 वर्ष मोठ्या बॉयफ्रेंडला भेटली, कसं दोघांमध्ये प्रेम झालं, त्याशिवाय प्रेमात वयाचे एवढे अंतर असताना समाजाने त्यांना कसं नाकारलं, त्यांना काय काय सहन करावं लागलं याबाबत सांगितलंय. आम्ही दोघे एका म्युच्युअल फ्रेंडच्या माध्यमातून भेटलो. त्यावेळी आमच्यात प्रेम वगैरे काही नव्हतं. त्यानंतर आमच्यात हळूहळू जवळीक वाढली. आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो. जुलै 2024मध्ये आम्ही अधिकृतपणे लग्न केलं. पण आमच्या दोघांच्या प्रेमामुळे इंटरनेटवर बरीच चर्चा झाली. माझ्या कुटुंबालाही लोकांच्या टीकेला सामोरं जावं लागलं. नात्यामधील वयाचं अंतर हे त्याचं केंद्र नाही. लोक आजही आम्हाला सार्वजनिक ठिकाणी गेल्यानंतर एकटक बघत असतात. परंतु वेळेनुसार सर्व काही बदलेल असा विश्वास डायनाने व्यक्त केला. दरम्यान आम्ही दोघे वेगवेगळ्या पिढीचे असलो तरी माझ्या बॉयफ्रेंडला माझ्याशी जुळवून घेण्यास त्रास झाला नाही, कारण आमच्यात खूप गोष्टींचं साम्य आहे. आमच्या दोघांमधील वयाचं अंतर हे समाज स्वीकारायला तयार नाही. माझ्या कुटुंबातील काही जण माझ्या निर्णयाशी सहमत नाहीत. मी माझे आयुष्य बरबाद केले असा विचार ते करतात. पण मला त्याने फार त्रास होत नाही. पहिल्या नजरेत माझे नाते कसे वाटू शकते याची मला जाणीव आहे. परंतु मी आनंदी आहे हे मला माहिती आहे, असंही डायनाने स्पष्ट केलं. तुम्हाला कशी वाटली ही love story? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.